आता हे बघा, विवाहाचे विषय इथे संपलेले आहेत आणि त्याची नोंद आहे, त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत, सर्व मत घेणार आहोत. पण तत्पूर्वी या ठिकाणी विचार मंथन आयोजन करण्यामागचा उद्देश आहे की आताचे जे नवीन तरुण आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन संकल्प करायचा, म्हणजे ज्यांचा विवाह झालेला नाही त्यांनी नाही नाही संकल्प सांगू नये, त्यांना फक्त एकच शब्दात सांगायचं आहे की मी माझं लग्न असं असं करेन, असा जर संकल्प या ठिकाणी घेतला तर त्यांचं प्रथम स्वागत या ठिकाणी होईल. धन्यवाद.
माझं नाव दिवेश पष्टे, मी विजयगड डोंगरसे येथून आहे. हा कुणबी विचार मंथनच्या माध्यमातून जो लग्न सोहळ्यासंदर्भात जो निर्णय होत आहे तो खूपच कौतुकास्पद आहे. या विचार मंथनातूनच नाही तर माझा सुरुवातीपासूनच याला विरोध होता की 3 दिवसीय हा का जो कार्यक्रम होतो आपल्याकडे 3 दिवसीय होतो, परंतु रत्नागिरी रायगड जिल्ह्यामध्ये जर गेलात तर हाच कार्यक्रम 5 दिवसीय होतो. तर ह्या रूढी परंपरा आहेत ह्या कुठेतरी बंद झाल्या पाहिजेत, म्हणून ही सुरुवात आणि हा निश्चय आम्ही यापूर्वीच केलेला आहे. आणि तो आज माझी 12 वाजता कॉन्फरन्स कॉल होता, परंतु मी तो पोस्टपोन केला कारण ह्या विचार मंथनासाठी मला यायचं होतं, एक कुणबी समाज बांधव म्हणून यायचं होतं. परंतु कधी कधी एक शोकांतिका वाटते की युवा पिढीला कुठेतरी पुढे यायचं असेल तर आपल्याच समाजातील लोक त्यांना पुढे येऊ देत नाही आणि नंतर म्हणतात की आमची पिढी बर्बाद झाली.
तुमचा संकल्प सांगा सर, संकल्प सांगा.
तर विवाहाविषयी जे सांगतोय मी तेच सांगतोय की युवा पिढी ह्या संकल्पामध्ये उतरलेली आहे आणि एक दिवसीय विवाह सोहळ्यामध्येच जाते. कारण मी स्वतः मला 3-4 वर्षापासून लग्नाचे म्हणजे मागणी येते मुलींकडून, परंतु मला काही कारणास्तव मी लग्न करू शकत नव्हतो म्हणून मी थांबलो होतो. आणि मी काही मुलींच्या घरच्यांनाही सांगितलं की माझा तर विचार होता कोर्ट मॅरेजचा, परंतु भरपूर जण सांगतात की कोर्ट मॅरेज आपल्या समाजामध्ये ती प्रथा नाही, परंतु नियमानुसार तरी मी कोर्ट मॅरेज करणारच आहे. परंतु मी पूर्वीपासूनच माझी इच्छा आहे की एक दिवसीयच करायचं, कारण मराठा समाजात वंचित समाजामध्ये क्वचित, म्हणजे आपला पालघर ठाणे जिल्हा जर सोडला, घाटावर जर तुम्ही गेलात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर गेलात तर एकच दिवसीय विवाह सोहळा होतो, एकच दिवसीय विवाह सोहळा होतो, तर तोही आपल्या समाजात होईल.
वा, पुन्हा एकदा टाळ्यांनी सरांचं अभिनंदन करायचं आहे. सर, सर या ठिकाणी संकल्प.
सगळ्यांनी लक्षात ठेवा, हा आला की त्याला बोलवा, त्याचा सत्कार करा, त्याला फेटा बांधा, त्याला हे करा, हे बंद बंद. पुढचं आहे मंगळ अष्टकाविषयी झालेला आहे, तोही मुद्दा महत्वाचा आहे की कोणीतरी चांगली मंगळ अष्टक बोलावी, लहान मुलं येऊन ते गाण्याने वगैरे बोलतायत तर ते काय करावं, गाणी संगीताचं असावं की नसावं? नसावं. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा, हे प्रथा बंद झाली पाहिजे. तिसरं, हा पैसा पण भरपूर जातो. तिसरं आहे की साखरपुडा किंवा टिळा लावणे हा जो प्रकार आहे हा केला जातो, तो जर करायचा असेल करावा की करू नये एक. आणि जसं यांनी संकल्प केला की फक्त घरातली 8 किंवा 10 लोक यांनी जाऊन तो करावा, काय याच्यावर विचार करायचा आहे?
टिळा लावणे प्रकार बंद, साखरपुडा फक्त घरातल्या मंडळींनी जाऊन करावा, कारण ती आपली संस्कृती आहे, आपली एक चांगली परंपरा आहे. लक्षात घ्या सगळ्यांनी. नाही नाही, जे आहे तेच घ्यायचे आहेत ना आपल्याला विषय, त्याच्यावर तर चर्चा झालीच पाहिजे सर. त्यानंतर कपडे आणि साड्या वाटप. बघा पुढचा मुद्दा आहे, ठराव आहे, कपडे आणि साड्या वाटप बंद करायचं की चालू ठेवायचं? सर्वानुमते कपडे आणि साड्या वाटप याच्या पुढे बघा साड्या कोणी कोणाला द्यायच्या नाही. हा वधूवरांना उचलणं हा प्रकार अत्यंत वाईट आहे, मी सांगतो अत्यंत वाईट आहे. तर तो प्रकार यापुढे बंद. बरोबर आहे ना? बंद ना? सर्वांनी हात वर करून सांगायचंय. त्यांना त्यांच्या पद्धतीनं हार घालू द्या, उचलायला कोणी जाऊ नका, मित्रमंडळीच असते. आणि मगाशी सांगितलं एखादा बारीक असतो तो मग काय होतो तो प्रकार. त्यानंतर जेवणाविषयी ठरलेलं आहे, मांसाहारी शाकाहारी, तो विषय नको. ठीक आहे, ज्याच्या त्याच्या परीनं. हा नाही ना, बरेच जण नको, बरेच फार कमी आहे.
नको. नाही, नंतर आपण करून या विषयावर नंतर नंतर.
हे बघा, ऐका, तो विषय या ठिकाणी आपण नंतर घेणार आहोत, कारण आपण संपूर्ण एक मोठं अधिवेशन घेणार आहोत, त्यावेळेस तो विषय येणार आहे, त्यामुळे तो विषय इथं तुर्तास बंद आहे ना पुढे. त्यानंतर पुढचं आहे लग्न. हा लग्न समारंभामध्ये हा
त्याच्यावर एक मत मांडतो फक्त, भाजीला मर्यादा घाला, 30 किलोच्या वरती मटण शिजणार नाही असं घाला.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. मर्यादा मर्यादा तो विषय आपण घेऊया, बरोबर आहे, तो विषय आपण घेऊया. मर्यादा मर्यादा. हा पुढचा घ्या, पुढचा घ्या, बरोबर आहे, मुद्दा घेतला आपण. ऐका, पुढचा आहे हळदी समारंभाचाच विषय आहे ना. ऐका ना, तुम्ही विषय ऐकून घेत नाही हो दादा, विषय ऐकून घ्या. पुढचा कार्यक्रम आहे तेल आणि हळदी, तोच आहे विषय, तर उद्या ना, तुम्ही आधीच चाललं पुढे. तेला आणि हळदीचा जर कार्यक्रम ठेवायचा असेल तर तो घरगुती असावा. आणि दुसरी गोष्ट, इथे विषय झालेला आहे की आपल्या नातेवाईकांना बोलवा तरी चालेल, मित्रमंडळीला बोलवा तरी चालेल, पण त्यामध्ये मद्यपान, दारू ठेवावी की ठेवू नये. हळदी तेलांचा कार्यक्रम त्या ठिकाणी मद्यपान आता यापुढे बंद, बंद आणि बंद. पुन्हा वाटप जो प्रकार आहे, लग्न पत्रिका वाटप, आता नवीन याच्यावर विषय झालेला आहे की लग्न पत्रिका वाटप करताना आपण व्हॉट्सअपद्वारे करूया, त्याबद्दल वादच नाही. परंतु त्याच्यामध्ये अजून एक विषय असा झालेला आहे की काही त्यांना जर अनावधानाने नंबर लागला नाही, पत्रिका पोचली नाही तर त्यांनी यावं, आपलं संबंधित लग्न आहे, राग धरून घरी राहू नये. कारण काही ठिकाणी रेंज नसते, काही ठिकाणी फोन लावताना तो राहून जातो, लागत नाही, मग करू विसरला जातो. कारण बऱ्याच जणांनी मला सांगितलं आणि मला पण तो अनुभव आलेला आहे स्वतःला की मग राग धरतात, अरे आम्हाला बोलवलंच नाही का. तर त्याच्याविषयी ठराव करूया. लग्नपत्रिका तर आपण शक्यतो कमी केलेलीच आहे, तो छापेल तो छापेल, परंतु जर व्हॉट्सअपवर जर गेलं नाही ना, ज्याला यायचं असेल तर त्यांनी यायचं, बरोबर आहे ना? आतापर्यंत अशा प्रकारे आणखीन एक विषय, मुलगा मुलगी पाहणे हा विषय झालेला आहे. नाही, या विषयावर आपल्याला मतदान तर घेतलं पाहिजे, चर्चा कशावर करायची आहे, ठराव घ्यायचे आहेत आपल्याला महत्वाचे. मुलगा मुलगी पाहणे याविषयी पण आपल्याला काही बंधनं घालता येतील. दुसरं आहे सगळ्यात महत्वाचा शेवटी विषयाला की सोनं देणं घेणं याविषयी याच्यावर आपल्याला काहीतरी बंधन घालता येईल. आणि सर्वात महत्वाचा विषय आहे की लग्न करताना दोन्ही मंडळीनं एकत्र बसून जर दोन्हीनी खर्च करण्याचा जर उद्देश चांगल्या पद्धतीनं जर केला की बाबा आम्ही दोघं मिळून खर्च करू, तर त्याच्यावर आपल्याला विचार करता येईल. आणि
स्टेजवर या प्लीज, वेळ कमी आहे आपल्याकडं. सर्वांनी स्टेजवर या, सर्वांनी माईक मध्ये स्वतःचं नाव सांगायचं, गाव सांगायचं आणि आपला संकल्प सांगायचा आहे.
माझं नाव अद्वर शेलार. सध्या मी MBA करतोय. माझ्यासोबत प्रज्वल पाटील, निहार जाधव, स्वप्नील सावंत,
तुझा संकल्प तू कर, दुसऱ्यांचा नको.
एक मिनिट सर, एक मिनिट. सगळेजण नाही बोलू शकत, त्याच्यामुळे मी बोलतो सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये. बघा, आता संकल्प जे ज्या गोष्टीवर चर्चा झाली, सर्व गोष्टींमध्ये युवा पिढी पुढे करायला तुम्हाला काहीच हरकत नाहीये. त्याकरिता नेहमी जी इथे ज्येष्ठ मंडळी आहे त्यांनी आम्हाला नक्कीच अशा पद्धतीच्या ज्या चालीरीती आहेत त्या बंद करण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. आणि ज्या विषयावर आता आपण चर्चा केली, आम्ही सर्वजण या ठिकाणी संकल्प करतो की नक्कीच जो विषय आपण जो कुणबी समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी घेतलाय तो फॉलो करण्याचा आमचा नक्की प्रयत्न असेल. Thank you.